बघा, आज आपण बघणार आहोत नारळ कसा फोडायचा. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं, नारळ घ्यायचा आणि पाणी घ्यायचं आणि असं सेंटरला असं पाणी लावायचं नारळाच्या, असं गोलमध्ये पाणी लावायचं. तुम्ही ज्या भागात पाणी लावाल तिथून मोस्टली तिथूनच नारळ फुटतो. चांगलं लावायचं पाणी. बघा, असं पाणी लावून घेतलं आपण नारळाला आणि आता आपण याच्यावरती हलकं हलकं बघा, आवाज आला फुटल्याचा, आवाज आला असेल तुम्हाला फुटल्याचा. लूज झाला नारळ. बघा, वेगळा आवाज येतो. बघा, हे बघा, दिसतोय नारळ फुटल्याचा, क्रॅक गेले. बघा, आपण जिथं पाणी लावलेलं आहे ना तिथेच तो नारळ फुटतो. बघा बघा, दिसतो क्रॅक. बघा, नारळ बघा, आवाज येतो, नारळ मोकळा झालाय आतला. आता आमच्या झाडाचा नारळ आहे त्यामुळे आतून कसं आहे माहीत नाही मला, हा काही विकतचा नारळ नाही आहे. तर बघा, बघू शकता तुम्ही एकदम बघा नारळ, घरचा नारळ आहे हा. आता मी जर हे अर्ध निघाले माझं, आता हे मला अर्ध पण काढायचं आहे, तर मी हे हलकं हलकं टॅप करू शकते. सुक्का नारळ असेल आतनं, हे बघा असं निघतं, अगदी सहज निघतं. नाही, आणि जर निघत नसेल ना तर असं बटर नाईफ किंवा असं काहीही तुम्ही याच्यातनं अगदी असं चमच्याची मागची बाजू असते चमच्याची, ती सुद्धा तुम्ही अशी घालून हे असं करू शकता ब्रेक. बघा, हे बघा, पूर्ण नारळ निघाला आहे आपला. आपण एक ग्लास घेतलाय पाण्यासाठी. आपण काय करणार आहोत, त्याचा जो ओला ओला डोळा असतो तो त्याच्यामध्ये आपण स्क्रूड्रायव्हर घालणार आहोत. बघा, असं स्क्रूड्रायव्हर घालायचं आणि मोकळं करून घ्यायचं आणि मग बघू शकता तुम्ही. असा सरळ जर नारळ धरलात तर नारळाचं पाणी येणारच नाही. बघा, असं सरळ धरलात नारळाचं पाणी येत नाही. आणि तेच जर तुम्ही थोडंसं आडवा धरलात तर नारळाचं पाणी येतं. बघा, आवाज येत असेल तुम्हाला पाण्याचा. खूप पौष्टिक असतं नारळाचं पाणी, सलाईन वॉटरसारखं असतं. तुम्हाला लगेच एनर्जी देते. नारळाच्या पाण्यासारखं एनर्जी ड्रिंक नाही. बघा, सगळं नारळ पाणी निघालेलं आहे आपलं. बघा केवढं नारळ पाणी निघालं बघा एका नारळातनं. एवढं नारळ पाणी आपलं निघालेलं आहे, बघू शकता. हे तुम्ही गाळून पिऊ शकता, छान चव असते नारळाच्या पाण्याची. आता आपण हा नारळ फोडूया. मगाशी फोडला तसाच बघा, अर्धा फोडूयात. असं पाणी लावायचं सगळीकडनं. आपण जिथं पाणी लावतो ना बरोबर तिथेच नारळ फुटतो. चांगलं पाणी लावून घ्यायचं आणि हलक्या हलक्या हाताने फिरवत फिरवत बघा, एका सेकंद एक मिनिट पण नाही लागला आपल्याला नारळ फुटायला, कारण आपण त्याच्यातलं पाणी सगळं काढून घेतलं ना. बघा किती सुंदर नारळ आहे, घरचा नारळ आहे. असा नारळ जर आपण बाजारात आणायला गेलो तर आजकाल माहीत नाही मला केवढ्याला मिळतो. खोबऱ्याची जाडी बघा, एवढं जाड खोबरं तुम्हाला नारळ, जाड खोबऱ्याचा नारळ मिळणं म्हणजे काय म्हणतो ना, लॉटरी लागल्यासारखंच असतं, कारण ह्याच्यातनं खूप नारळ निघतो. पातळ नारळ असलं की कमी पडतो मग तो पूर्ण अख्खा नारळ. नारळ पण बघा केवढा आहे, साईज बघा नारळाचा.
इतकं सुंदर नारळ आपण फोडलेला आहे, बरोबर अर्धा नारळ फुटला आहे बघा. जिथं आपण पाणी लावलं ना, बघा, सॉरी, बघा जिथं जिथं पाणी लावलं ना बरोबर तिथंच फुटला नारळ. अगदी सहज फुटतो आणि असा नारळ वाटी अखंड असलेला खोवायला खूप सोपा पडतो. तर आपण आता बघितलं नारळ, बघा हा अखंड राहिला सुकलेला नारळ आणि हा पाणीवाला नारळ. तर नक्की करून बघा. आणि जर असा खोवण्यासाठी तुम्हाला नारळ काढायचा असेल तर असं पाणी लावून बरोबर अर्ध्या अर्धी वाटी निघते. तर खोवण्यासाठी जर करायचं असेल तर तुम्ही ही पद्धत अगदी सहज वापरू शकता. पाणी आधी काढून घ्यायचं, कसं काढायचं तेही मी दाखवलं. तर नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात अशाच नवीन एखाद्या छानशा रेसिपीबरोबर किंवा अशाच नवीन किचनच्या टिप्सबरोबर. Thank you.